राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथं शाळांच्या केंद्रस्तर क्रीडा स्पर्धा पार पडल्या. मुलांच्या आणि मुलींच्या संघात विद्यामंदिर बारडवाडी आणि तळाशी इथल्या कुमार विद्यामंदिर शाळेच्या संघानं प्रथम क्रमांक पटकावला. खो खो स्पर्धेत कपिलेश्वर विद्यामंदिर आणि चक्रेश्वरवाडी शाळेनं यश संपादन केलं. चमकदार कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील तुरंबे केंद्र शाळेअंतर्गत होणाऱ्या क्रीडा स्पर्धा तळाशी शाळेत पार पडल्या. या स्पर्धेमध्ये नऊ शाळांचे संघ सहभागी झाले होते. कबड्डी, खो खो, रिले तसंच लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक अशा स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत बारडवाडी शाळेला सर्वसाधारण चॅम्पियनशिप मिळाली. विद्यामंदिर बारडवाडी आणि तळाशी शाळेनं प्रथम क्रमांक पटकावला. यशस्वी कामगिरीमुळे तालुकास्तरीय स्पर्धेसाठी या शाळांची निवड झाली आहे. खो खो स्पर्धेत कपिलेश्वर आणि चक्रेश्वरवाडी शाळेनं घवघवीत यश संपादन केलंय. वैयक्तिक क्रीडा प्रकारात तुरंबे इथल्या कुमार विद्या मंदिर आणि कन्या विद्या मंदिरसह तिटवे, मजरे कासारवाडा शाळांनी भाग घेतला. क्रीडा स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा तळाशी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र जाधव आणि सागर पोवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी तळाशीचे सरपंच बबन जाधव, माजी उपसभापती अरुण जाधव, रवींद्र जाधव, सागर पवार, एकनाथ राऊत, केंद्रप्रमुख दिलीप पाटील, मुख्याध्यापक R K Patil, Ashok Toraskar, B Y Kamble, Chandrakant Hinge, Sunanda Khade, Santosh Kandalkar, Mahadev Kumbhar, Dhanaji Patil, Rajendra Narangikar, Bhimrao Repe, D P Patil, Sanjay Barge, Shivaji Barad यांनी मेहनत घेतली.